नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 27, 28, 29 सप्टेंबर 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वादळाचा तीव्र धुमाकूळ महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर पावसाची स्थिती ही ढगफुटीसारखा पाऊस असून मेघगर्जना विजांच्या कडकडाटासह असून सोबत वारा देखील जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात जबरदस्त वातावरणात बदल बघायला मिळणार आहे. 27 आणि 28 सप्टेंबर 2025 या तारखेला तीव्र वादळ हे महाराष्ट्रामध्ये जबरदस्त धुमाकूळ घालणार असून अतिवृष्टीसारखा पाऊस महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये बघायला मिळणार आहे. 27, 28, 29 सप्टेंबर 2025 या तारखेला या पावसाचा जोर असून सोबत विजांचा कडकडाट देखील आणि वारा देखील जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 27, 28 आणि 29 सप्टेंबर 2025 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मुसळधार स्वरूपात राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या दक्षिण पूर्व भागामध्ये जोर कमी राहील, वारा बघायला मिळणार आहे. पावसाची स्थिती कमी राहील आणि आंध्र प्रदेशाच्या भागात आणि गोवा राज्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसात राहील. भारताच्याही पूर्व भागामध्ये बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाजा हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर या भागात असून भुवनेश्वर, रायपूर, कोरबा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. राऊरकेला, धनबाद, कोलकाता जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्रामध्ये भयंकर पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, आलडोणा, बेडशी अतिवृष्टीचा जोर राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगंजी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर वास्को the gamma, Bandora, Tixa, Algote तसेच वालपुई, कास्टलरॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. पारसिम, अल्डोना आणि सावंतवाडी, वेंगुर्ला, महापण, कोडल इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. महापण, कोडल, वायगणी, पैपकासल भयंकर पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कडेगाव, पटेगाव, दिघा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण इकडे अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून अजरा, नेसरी, अड्डाला जबरदस्त स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वराची कोडी तुफान पावसाचा अंदाज आहे. निपाणी, मुरगुड, कापसी, बिद्री, राधानगरीलाही जबरदस्त स्वरूपात राहील. सल्लगा, कापसी, इस्पुर्ली, परोळा, समूह, मलकापूर, कोकडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, अष्टा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकक, अलकंगीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायबड, इडकल, शिरगोपी, कोडाचीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, अडाली, तेलसंग, धागलपूर, बिलर्जत अतिवृष्टीसारखा पाऊस या भागात राहील. नागजकुचीलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे आष्टा, तासगाव, इस्लामपूर, रामपूर, पलूस, मेढा, उडाले जोरदार स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, उमराज, पुसेवली, औंध तसेच रहिमतपूर, सातारा, कोरगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुफान पावसाची शक्यताही निंदाल, दहिवाडी, बराटशिंगणापूर, लाटे, फलटण, लोणात, खंडाळा, अद्राकी, देवरा, मोलदिक्सल या भागामध्ये तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अतिवृष्टीसारखा पाऊस कोयना, पटण, अरळ, अरवडे, माकंचन, लोटे, चिपळूण, वसोटोफोड तसेच मेढा, सागदेव, खेड या भागात बघायला मिळणार आहे. किनारपट्टीचा परिसर गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, पाचपंढरी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, वाई, रावडी, घोगरे, मंदनगर तसेच गोरेगाव, माड या भागातही भयंकर अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगर, आंबे, कळवण, नागोठाणा किनारपट्टीचा परिसर अतिवृष्टीचा जोर जबरदस्त पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात आणि कोकण किनारपट्टीकडे बघायला मिळणार आहे. खेटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगावलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. पुणे, दायरी, लोणी कालभर, वाघोली, पुसेवली तसेच चाकण, पाबल, मलठण, कवठे आणि मलठण, शिरूर, नार्वे, बोरी, शिक्रापूर या बऱ्याच ठिकाणी भयंकर ढगफुटीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. वाडा मंचरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील.
आणि तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून भिगवण, केटूर, भिगवण रोड इकडे मुसळधार स्वरूपात राहील. बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बराड शिंगणापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक अतिमुसळधार स्वरूपात राहील. आटपाडी, चिनके, सांगोळे, गिरडीलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. शंख, झालकी, दुधनी, कुरुल, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटगरी, अलोर, तुगाव, उच्चनम, घोटाळा, नंदुरगोरटी अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. वडोला, तांदवाडी, मोल, अंगार, शेतपल, कुरवाडी, अरणगाव, वैभंग, पानेगाव, बार्शीलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. वांगी, केरन, कोंडे, सेल्सिअस, परांडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडा, आष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस अहिल्यानगर, कोटगाव, खंडाळा, पारनेर, सुपे, टाकळीढोकेश्वर, आले नारायणगाव, मध, जुन्नर, ओतूर या भागात राहील. धनगरवाडी, शिरोळ, माका, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालेकवन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातही भयंकर अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. आणि अश्वी, लोणी, संगमनेर आणि तसेच नांदूर शिंगोटे, बावीस जवळके या भागातही अतिवृष्टीचा जोर भयंकर बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोंडी, अलिबाग, पेंश, रोकोपोली, कामशेतलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील पुढील 3 दिवसात. कर्जत, कुसर, पेठनारेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे भयंकर ढगफुटी पावसाची शक्यताही आंबेगाव, मुरबाड, बदलापूर, ठाणे, कल्याणमुली, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा या भागात बघायला मिळणार आहे. आणि तसेच क्षेनवा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे, जोर, मोखाडा, त्र्यंबक इकडे भयंकर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याच्या एक किनारपट्टीकडे ढगफुटी सदृश पाऊस वसई, विरार, सपाले, गोटमाल, वाडा, पालघर, मान्नूर, कुडण, वाणीगाव, कासाकरोड या भागामध्ये बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नाशिक जिल्ह्याकडे अकोला, संगमनेर, नांदूर शिंगोटे, टिडे, डुबरे, पांढुर्ली, मुंडगाव, वाडीवरे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, नागपूर, महासागरे, निमगाव, सिन्नर, मंजूर, लासलगाव, पाटोदा, जोपूल इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मनमाड, नांदगाव, वणी, डोडांबे, चांदवडला जोरदार स्वरूपात राहील. ओझर, कळवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सौदाणे, मालगाव, मालेगाव, अंजंग, निमशोडे, नामपूर, ताहाराबाद, चिंचवे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. कुसुंबे, चिंचखेड, साक्री, बॅट, पिंपळनेर, अंमली, कोकसाने, देवी दुसाने, टिटाणे, सुत्राणे, अंजाले या भागात राहील.
बोरचाक, नंदुरबार, शहादा, खरपाली, अक्कलकुवा, तलोडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, सिंदखेडा, जैतपूर, गोडी, इसाले, सत्रेसेन, बालवाडी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, जालोड, अंमळनेर आणि धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड, कुसुंबे, अंचाले या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अवाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर, फाली स्टेशनलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, धरणगाव, एरंडळ, बडगाव, पाचोरा, पौर, जामनेरलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हातनूर अतिवृष्टीचा जोर राहील आणि बारम, तालवड, ममदापूर, नांदगावलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अल्पा, देवगाव अतिवृष्टीचा जोर राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, फुलंब्री, विरामगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धाकेपाल, पैठण, बक्तापूर, अमरापूर, बालमटाकली अतिवृष्टीचा जोर राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून रामशेगाव, छोटा तानवाडी, पानवाडी मुसळधार स्वरूपात राहील. ईश्वरनगर, काचूर, पाचोड, फुलपांगरी, जालना, बदनापूर अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. देऊळगाव राजा, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. करकंब, अंमळनेर, बालगावलाही जोरदार स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठ इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धारूरखेडलाही अतिवृष्टीचा जोर राहील. यलम, चौसाळा, पाटोदा, जामखेड जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांद्रा अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेटून, पातुरकडा या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. आणि धाराशिवमध्ये येडशीपेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, पेरबंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी, तुळजापूर, नंदुरगाव, उरटी या भागातही वादळी वाऱ्यासह जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून किंतोट, औसा आणि भाडा, कोंड, लातूर, घाटेगाव, रेणापूर, लातूर रोड इकडे भयंकर अतिवृष्टी होण्याची शक्यता लातूर जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. नंदुरगाव, उटी, उमरगा, अलोट, तुगाव, उज्जैनम, घोटाळा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरगा, तुगाव, उज्जैनम, लगतपेसर, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, अणेगाव, जकाल, अरुंदा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरसी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम जबरदस्त स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचोंदी, किनवट जोरदार पावसाचा अंदाज आहे.
औंध, हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मोरलाई जोरदार स्वरूपात राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, मंगरुळपीर, कर्जना, खेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, मेहकर, डोंगाव या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, कुतनापूर, अहमदपूरला जोरदार स्वरूपात राहील. चिखली, केलवाड, बुलढाणा, गिरडा, मोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पिंपरी गवाली, दिघी, नांदुर्णा, दासराखेड, अदोल बुद्रुक जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, टेलरा, हिरवाखेड, जळगाव जामोद, अंजुणा, पातुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. आणि अंजनगाव सुजी, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, सालदारीला मध्यम पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, वलगाव, पुलगाव, बाबुलगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून रुई, जवई, अर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, निमगोडा, अलिदाबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम जोरदार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, फुलगाव, जामणी, तुळजापूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडाळा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड या भागातही मध्यम स्वरूपात राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे वरकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, हिंगणा, पाचगाव, मोठीबोरी जोरदार स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावनेर, बडेगाव, विचवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे अकोला, मंगरुळी, कंधारी, असोली, रामटेक, बार्शी आणि लगेच परिसर भंडारा, वर्धी जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, अडाईल, गोतंगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून तुमसर, तिरा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा मध्यम स्वरूपात राहील. दिगुरी, देसिंग, किमटीमेदा, अरमोरी, चिरमुरा, नाटीचं इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालवेरा, धनोरा, मुरमगाव जोरदार स्वरूपात राहील. गडचिरोली, मुलसावली, वलनी, सिंदवाई, राजोळीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी जोरदार स्वरूपात राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, घुगस रोड, वणी, कायर, भद्रावती इकडे जोरदार स्वरूपात राहील. मोरली, कुटवाडा, चरबके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.